नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सात खंडांविषयी माहिती घेणार आहोत. जगाचा भूगोल समजून घेण्यासाठी आणि वेगवेगळ्या देशांबद्दल जाणून घेण्यासाठी हा विषय खूपच रोचक आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक. आशिया खंड जगातील सर्वात मोठा आणि सर्वाधिक लोकसंख्येचा खंड आहे. भारत, चीन, जपान, रशिया यांसारखे मोठे देश येथे आहे. जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर आशियामध्येच आहे. दोन. युरोप जगातील सर्वात विकसित देशांपैकी अनेक देश युरोपमध्ये आहे. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, इटली यांसारखे देश येथे आहे. प्रसिद्ध इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन, औद्योगिक क्रांती युरोपमध्येच सुरू झाली. तीन. उत्तर अमेरिका. अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको हे प्रमुख देश येथे आहे. जगातील सर्वात शक्तिशाली देश संयुक्त राष्ट्र America, United States of America येथे आहे. जगातील सर्वात मोठे आर्थिक केंद्र न्यूयॉर्क सिटी येथे आहे. चार. दक्षिण अमेरिका. Brazil, Argentina, Peru, Chile हे देश येथे आहे. अमेझॉन जंगल आणि अंडेस पर्वत रांग याच खंडात आहे. पाच. आफ्रिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा खंड. इजिप्त, दक्षिण आफ्रिका, नायजेरिया, केनिया यांसारखे देश येथे आहे. जगातील सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट आफ्रिकेत आहे. सहा. ऑस्ट्रेलिया हा एकमेव खंड आहे जो संपूर्णपणे एका देशाने व्यापलेला आहे. कांगारू आणि कोआला यांसारखे प्राणी येथे सापडतात. जगातील प्रसिद्ध ग्रेट बॅरियर रीफ हा कोरल रीफ ऑस्ट्रेलियात आहे. सात. अंटार्क्टिका हा खंड पूर्णतः बर्फाने व्यापलेला आहे. येथे कोणत्याही देशाची सत्ता नाही आणि फक्त वैज्ञानिक संशोधन केंद्रे आहे. जगातील सर्वात थंड ठिकाण व्होस्टोक स्टेशन अंटार्क्टिकामध्ये आहे. मित्रांनो, हे होते जगातील सात खंडांविषयी थोडक्यात माहिती. पुन्हा भेटूया एका नव्या आणि रोचक व्हिडिओसह. धन्यवाद.